एक वर्षापूर्वी बंद पडलेल्या दीक्षाभूमीच्या संरक्षण भिंतीचे काम अजूनही सुरू झालेले नाही. हे बघा, हे संरक्षण भिंत आहे. हे थोड्या प्रमाणात ही भिंत बनवल्या गेली होती, मात्र एक वर्षापूर्वी अंडरग्राऊंड पार्किंगला विरोध झाल्याने हे काम बंद झाले. तेव्हापासून ही जशानी तशीच पडलेली आहे. हे बघा, दीक्षाभूमी इथून दिसते आणि ही बघा दुरावस्था दीक्षाभूमीच्या भिंतीची. दीक्षाभूमीची संरक्षण भिंत ही अगदी तुटक्या स्थितीत दिसते आहे. हा बघा उत्तरेकडील, दक्षिणेकडील पूर्वद्वार आणि हे बघा टीन लागलेले आहेत दीक्षाभूमीच्या संरक्षण भिंतीला. अजूनही हे काम सुरू झालेलं नाही. हे काम विनाविलंब सुरू व्हावं अशी बहुजन समाज पार्टीची मागणी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना नागपूर जिल्हाधिकाऱ्यांच्या वतीनं यापूर्वी निवेदन दिलेलं आहे. आणि हा दीक्षाभूमी चौक आहे. हा दीक्षाभूमी चौकात बघा, या पद्धतीची ही अजूनही तुटक्या फुटक्या स्थितीत आहेत. याकडे लक्ष द्यावं अशी विनंती आहे. ही दीक्षाभूमीची भिंत आहे. धन्यवाद.